कधी आला?
जय देव जय देव.
भरत.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये. बाय the way, मी आता आलो शहापूरमध्ये. शहापूरमध्ये माग बघ बघताय की मागं मस्तपैकी मैदान वगैरे साफ केलेलं आहे आणि आलोय फार्महाऊसला आपल्या भरतदाच्या. पण विषय असा झाला आहे की घरीच चावी विसरला आहे आणि आता आम्हाला था बाहेरच थांबायला लागणार आहे. सो साडेदहा अकरा वाजेपर्यंत मला वाटतं बाहेरच थांबायला लागणार आहे, असा आमचा भरतदा आहे. सो मागे आपले बघताय की झाडं वगैरे लावलेले आहेत, जी मागच्या साईडला जे आपण मागे बघितली ती लावलेली ती ते आता बसतो की मोठे वगैरे दाखवते तुम्हाला. आणि माझ्या बॅक साईडला ती मस्तपैकी शेती लावलेली आहे, म्हणजे ऑलमोस्ट सर्व झालेले आहेत आणि पीक रोप पण आलेलं आहे. सो दाखवते तुम्हाला. आणि आता एन्जॉयमेंट करणार आहे, एन्जॉयमेंट करण्यासाठी आलो आहे. तर रात्री तुम्हाला दाखवलं आहे, आपला भाऊ पण आहे आणि रात्री मस्तपैकी एन्जॉयमेंट. काय आजचा प्रो प्रोग्राम आहे?
ते तुम्ही बोलाल ते सर.
आता रात्री आपली आपला ॲक्च्युली भरतदाचा वाढदिवस आहे म्हणून आम्ही आलो आहे. सो रात्री एन्जॉयमेंट तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. तर हे बघा, बॉडी बिल्डर सगळे आले.
आता माझ्याची कोंडी
संध्याकाळी मस्तपैकी चायची सोय झालेली आहे आपल्याला. विषय लय हार्ड आहे हे बघ,
डायरेक्ट ना
बॉडी बिल्डर निघलं बाहेर सगळं. आता
तरी एक
चावीचं काय
येईल येईल.
होईल ना, नंतर राहू दे एक एक दिवस बाहेरच.
कोण कोण येतोय?
रुपया
प्रदीप येतो ना.
प्रदीप, चला चहा पिऊ मस्तपैकी.
वडापाव मी बाजूचा बापूस नाही वडापाव काय आता होता आजारी जातो. एक महिना लागला त्याला. एकच बदाम लावलाय मी, ह्यो पण गावठी बदाम. ये साईडला ते झालं इकडे ती सावली अशी आपल्या घराला.
बघता इथं शेती केली जवळजवळ एक एक एकरमध्ये पूर्ण अशी भाताची शेती केली आणि बाजूला झाडं लावलेत मस्तपैकी. जागेचा यूज पण केलाय आणि जे आपण छोटी छोटी झाडं लावली ती पण आता बरीच मोठी झाली आहे बघा. आपला योग्यादा आलाय मस्तपैकी, आला नाश्ता आणला आपल्याला. योग्यादा धन्यवाद.
घे घे
रे बाबा यांनी चटण्या सांडवल्या.
त्यात घे.
परत बोलशील का? पाणी. बरंचदा परत बोलशील, दादा बोलतो. कशाचा होणार आहे?
नाही ऊन पाऊस जपून काय तो.
डब्ल्यू टू गो. हा, उद्या बघ ना आपल्या स्टोरीच्या खाली कसा लेख असेल.
ऊन काय तो मला डायलॉग सांग ना, मला डायलॉग मारायचा ना.
बघायला लागलं मग.
ऊन प्रदीप विशाल
प्रदीप नाही आला ना रात्री? बरं, आता नाही भांडी असं
काला नाही भांडी घासायचा. काला अख्ख्या गोव्याला मा बदा आमचा तिघांचा घाम घातला तुम्ही.
विषय भरकटतोय.
गोव्याला हा विषय बघ.
इकडे चालले आपल्या जेवणाची तयारी विशाल आहे. आणि अं, इकडे बघता आपल्याला जेवायला काय भेटतं आज. इकडे चिकन बनवलंय मस्तपैकी. भरत भावाचा बर्थडे. जय भाऊ, काय बोलतात बर्थडेचा? एक नंबर. विशालने बनवलंय, भारीच बनवलंय. रात्री तर भरपूर मजा असणार आहे, तर रात्री बघू काय भेटते. तर बर्थडे भरपूर जोरात एन्जॉय करणार आहे, सो तुम्ही सुद्धा कंटिन्यू राहा. ते स्वतः birthday celebration बॉयज जेवण बनवतोय. जेवणामध्ये काळजी पेट आहे आणि इकडं अं, विशाल आहे, मटन चिकन बनवतोय आणि व्हेजसाठी व्हेज स्पेशल. तर birthday celebration करतोय आता थोड्या वेळात. आणि पाहुणे पण आले सगळे.
हे थांबा ना आता.
होय विशाल
कधी आला?
लवकर काय पाच भरत.
बाहेर दिला तो आणि
डन.
माझ्याकडे लक्ष द्या रे.
विशाल.
वापरले. मार्ग बघू मामा. हे बाल्या कुठं ना आल्या. लावणार घेणार दादा, happy birthday.
लावू नको.
Yes yes yes.
Pradeep photo काढ ना Pradeep.
The next day.
तोंडावील असं का रे? हा, तसं लाव ना.
एवढ्या एवढा का तू?
Happy
फोटो घे बारका, फोटो घे, फोटो घे. थांब रे, थांब ना, थांब, एक फोटो, एक फोटो. नाही नाही, वरती बघ ना, एक फोटो घे ना.
पप्पे एक फोटो काढ.
तो बाय तो बाय.
जा विशाल.
बाबा यो.
आणतो बघ.
लावली दादा. दादा.
ए भरवा ना त्याला, भरवा भरवा पहिला.
नाही भरवा थोडा.
नाही, मी नाही खाते, मला नाही
नाही, थोडासा तो माखू नका फक्त.
बर्थडे तुझा.
संपला झाला.
अरे ह्याला महत्वाचं आहे.
ऐक ना.
दे, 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 चांगलं आहे, दे ना.
ए काय रे माखू नका त्याला. धर
दादा, वाढदिवसाच्या शुभेच्छा बाबा.
Thank you.
अरे इथे लावा साईडला.
धर, हे घे, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank you, thank you.
तुझा झाला माझा. केक कापून झाले आणि बघा पार्टीची सोय पण झाली आपली. भरत भाऊ की चहा पाण्याची.
Vande Bharat माता की इन्कलाब.
जय जय.
भारत दादा की. भारत स्वातंत्र्य झाला.
अशा प्रकारे भरत स्वतंत्र झाला. आता किती वर्ष झाला?
झालं छत्तीस वर्षाचा.
आता
झाला.
झाला.
बाबा केलू पण नको आणि नेऊ पण नको मला, मी पहिलाच सांगतो.
अशा प्रकारे birthday celebration झालेलं आहे.
भरलेला आहे.